मालमत्ता विभागानेही पांजरपोळ येथील फटाका मार्केटची परवानगी नाकारली. महापालिकेने परवानगी नाकारल्यानंतरही पांजरपोळ येथे थाटले फटाक्यांचे बाजार. पांजरपोळ फटाका बाजाराचा गुत्ता कायम, परवानगी तळ्यात मळ्यात खेळ संपेना. जालना शहरातील आझाद मैदान आणि घोगरे स्टेडियम या दोनच ठिकाणीच अधिकृत फटाका विक्रीसाठी महापालिकेने परवानगी दिली असताना पांजरपोळ परिसरात अवैध फटाका बाजार उभारला गेल्याने आठ दिवसापासून गोंधळ सुरू आहे. महापालिकेचे पथक जेसीबी आणि कर्मचारी घेऊन कारवाईसाठी पोहोचले असता व्यापाऱ्यांनी मालमत्ता विभागाकडून परवानगी आहे असं सांगत कारवाई रोखली. यानंतर पथक मागे फिरलं आणि संबंधित व्यापाऱ्याकडून कागदपत्रे तपासली गेली. तथापि मालमत्ता विभागाने स्पष्ट केली, अग्निशमन विभागाकडून आवश्यक परवानगी दिलेलीच नाही, त्यामुळे त्यांचा डीडी नाकारण्यात आला असून परवानगी वैध नाही. शहरातील पांजरपोळ येथील जय बजरंग फटाका मार्केटची परवानगी महापालिका प्रशासनाने नाकारली आहे. तर मनपा अंतर्गत मालमत्ता विभागाने पांजरपोळ येथील सुरू असलेला फटाका मार्केट उठवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार महापालिकेचे सहा आयुक्त सुप्रिया चव्हाणसह पालिकेचे कर्मचारी पांजरपोळ येथे फटाका मार्केट उठवण्यासाठी जेसीबी व यंत्रणा घेऊन गेले होते. मात्र तेथील व्यापाऱ्यांनी आम्ही मालमत्ता विभागाला डीडी भरून परमिशन घेतली असं सांगून पालिका प्रशासनाची दिशाभूल केली. त्यानंतर प्रसारमाध्यमांनी सदर प्रकरणाची चौकशी केली असता मालमत्ता विभागाकडून सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर पांजरपोळ फटाका मार्केटमध्ये व्यापाऱ्यांनी कुठलाही डीडी रक्कम भरलेला नसल्याचे पालिकेला विचारल्यानंतर निष्पन्न झाले. तर अग्निशमन दलाकडे जास्तीचा मनुष्यबळ उपलब्ध नसल्यामुळे अग्निशमन दलाकडून पांजरपोळ येथील जय बजरंग फटाका मार्केटची परवानगी नाकारण्यात आली आहे. त्यामुळे मालमत्ता विभागाकडूनही पांजरपोळ येथे जय बजरंग फटाका मार्केटची परवानगी नाकारली असल्याची माहिती आज दिनांक चौदा मंगळवारी रोजी दुपारी चार वाजता महापालिकेच्या सहाय्यक आयुक्त अर्पणा जाधव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. दरम्यान पालिका प्रशासनाने परवानगी नाकारल्यानंतरही पां पांजरपोळ येथे फटाक्यांचे बाजार थाटले आहेत. त्यामुळे महापालिका प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ऐकून घ्या, एक हिसाबाने शिवसाहेबाचा तुम्हाला फोन येऊन जाईल. शिवसाहेब थांबा, जसं काही गडबड करू नका तुम्ही. हां, तुम्हाला काही एवढा काही आदेश नाही केला, काही भरून घेऊन जा म्हणलं तर असं नाही आहे. कसं आहे, या नियम आहे, आम्ही तुम्हाला पावती भरलेली आहे, सगळं भरलेली आहे, फक्त साहेबाची सही बाकी. असं आता तुम्ही रिसर सांगा, आम्ही रिसर सगळं दाखवतो तुम्हाला.
मॅडम, जे अनधिकृत बाजार भरलेला आहे त्याला उठवण्यासाठी आपले अतिरिक्त आयुक्त आयुक्त मॅडम जे सी बी आणि मानव यंत्रणा घेऊन ते उठवण्यासाठी गेलेले होते आणि ते परत आलेले आहेत. आता त्यांच्यावर कारवाई काय होणार?
सद्यस्थितीमध्ये प्रोसिजरमध्ये जसं म्हटलं मी विषय, आता त्यांना जर ना हरकत मिळालेली नाही आणि तरी तिथं जर भरवला गेलं तर मग त्या अ, परिस्थितीमध्ये अतिक्रमणाची कारवाई होणार त्यांच्यावर. पण आता सध्या तरी आपण कालमध्ये त्यांना सांगितलेलं आहे की आपण ना हरकत ना आपली जी अग्निशमनची मिळाली नाहीये, त्यामुळे आपलं आपण परमिशन देऊ शकत नाही.
भरवण्यात आलेला आहे आणि त्यांचं सांगणं असं आहे की आपल्या मालमत्ता विभागाकडून त्यांना परमिशन देण्यात आलेली आहे आणि बीडी मधून पैसे भरून घेतलेले आहे.
अ, सध्या जो तुम्ही ज्या प्रकरणाबद्दल बोलताय, अ, जे बजरंग फटाका असोसिएशन, त्यांचा आपल्याला अ, अर्ज प्राप्त झाला होता. त्याच्यानंतर आपण त्यांना पैसे भरण्यासाठी पाठवलं होतं, परंतु त्यांच्याकडून आपण जेव्हा पण आपण एखादी ना हरकत देतो अ, फटाक्यासंदर्भात, तर त्याच्यामध्ये आपल्याला अ, आपल्या अग्निशमन विभागाची ना हरकत घेणं हे गरजेचं असतं. आपल्याला अ, काल आपण त्यांना ते कळवलेलं आहे की अग्निशमन विभागाकडून आपल्याला असं प्राप्त झालेलं आहे की सदर ठिकाणी अग्निशमनची सु- सुविधा पुरव- पुरवण्यामध्ये मनुष्यबळ कमतरता असल्यामुळे आपण पुरवू शकत नाही. त्यामुळे आपण सदर जी ना हरकत आहे ती नाकारली आहे आणि कालच आपण तसं पत्र त्यांना पाठवलेलं आहे. आणि संबंधित डीडी बद्दल बोलत असाल तर ते आपण अजून अकाउंट विभागात जमा केलेलं नाहीये, तर मग तो त्यांना परत देण्यात येईल.
मॅडम, आपल्याकडून परमिशन देण्यात आलेलं नाही, नकारण्यात आलेलं आहे.
नाही, सध्या प्रोसिजरमध्ये विषय आहे, पण त्याच्यामध्ये असं आहे की प्रोसिजरमध्येच ना हरकत अग्निशमनची मिळाली नसल्यामुळे आपण त्यांना तसं नकार आपण देऊ शकत नाही असं आपण त्यांना पत्राद्वारे काल कळवलेलं आहे.
काय नाव मॅडम? नाव काय?
अ, सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव.